नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आत्तापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहे. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती सोलापूर येथे लाल कांद्याच्या अवकाली चौदा हजार सातशे शहात्तर क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला दोनशे, जास्तीत जास्त भाव मिळाला तेवीसशे, सर्वसाधारण भाव मिळाला चौदाशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे आठ हजार सहाशे दहा क्विंटलच्या अवकाली कमीत कमी भाव मिळाला बाराशे, जास्तीत जास्त भाव मिळाला सतराशे, सर्वसाधारण भाव मिळाला चौदाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती पुणे येथे लोकल कांद्याच्या अवकाली तेरा हजार सोळा क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला पाचशे, जास्तीत जास्त भाव मिळाला सतराशे, सर्वसाधारण भाव मिळाला अकराशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती लासलगाव येथे उन्हाळ कांद्याच्या अवकाली नऊ हजार चारशे छत्तीस क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला सातशे, जास्तीत जास्त भाव मिळाला सोळाशे बत्तीस, सर्वसाधारण भाव मिळाला पंधराशे सत्तर रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे उन्हाळ कांद्याच्या अवकाली सात हजार पाचशे पन्नास क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला एक हजार, जास्तीत जास्त भाव मिळाला एक हजार सहाशे बेचाळीस, सर्वसाधारण भाव मिळाला पंधराशे एक्कावन्न. पुढील बाजार समिती संगमनेर येथे उन्हाळ कांद्याच्या अवकाली पाच हजार सातशे एकवीस क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला दोनशे, जास्तीत जास्त भाव मिळाला सतराशे एक्कावन्न, सर्वसाधारण भाव मिळाला नऊशे पंच्याहत्तर. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळ कांद्याच्या अवकाली सात हजार क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला चारशे, जास्तीत जास्त भाव मिळाला सतराशे एक, सर्वसाधारण भाव मिळाला सोळाशे एक रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती पारनेर येथे उन्हाळ कांद्याच्या अवकाली नऊ हजार एकशे एकोणसाठ क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला चारशे, जास्तीत जास्त भाव मिळाला अठराशे, सर्वसाधारण भाव मिळाला तेराशे रुपये प्रति क्विंटल. असे होते आतापर्यंत आलेले कांदा बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान. धन्यवाद.